प्रिय बंधू भगिनींनो, मी फादर डॉक्टर पॅट्रिक मर्सेलिन डिसोजा. आज मी योहानकृत शुभवर्तमान अध्याय वीस वचन एक ते नऊ रिकामी कबर यावर चिंतन करत आहे. योहानाच्या शुभवर्तमानातील या उतार्यात योहान वर्णन करतो की अंधार असताना येशूच्या कबरेकडे गेलेली मरीया मग्दालीनने कबरेच्या प्रवेशद्वारावरून दगड काढला आहे हे पाहिले. म्हणून ती पेत्र आणि येशूवर प्रेम करणाऱ्या दुसऱ्या शिष्याकडे जाऊन ते त्यांना कळवते. त्यानंतर ते देखील कबरेकडे जातात आणि त्यांना ते कबर रिकामी आढळते. <clears throat> हा उतारा गुगलवर देखील उपलब्ध आहे. कृपया हा उतारा पूर्णपणे वाचा जेणेकरून तुम्हाला त्याचे चिंतन चांगले समजेल. आठवड्याच्या पहिल्या दिवशी पहाटे अंधार असताना मरीया मग्दालीन कबरेकडे गेली. मरीया मग्दालीनचे येशूवर खूप प्रेम होते. तिचे येशूवरील प्रेम हे वरवरचे प्रेम नव्हते, जे केवळ येशूकडून तिला जे हवे होते ते मिळण्यावर आधारित होते. ज्यांचे प्रेम इतरांवरील प्रेमामुळे मिळणाऱ्या फायद्यांवर आधारित असते ते खरे प्रेम नसते आणि ते टिकाऊही नसते. खरे प्रेम हे निस्वार्थी प्रेम असते. <clears throat> खरे प्रेम भेटवस्तू, बक्षिसे किंवा काही आर्थिक फायदे शोधत नाही, तर ते देण्याचा प्रयत्न करते. ज्यांनी येशूवर फक्त तो त्यांना जे देत असे त्यासाठी प्रेम केले होते, त्यांनी येशूला सोडले होते. पण मरीया मग्दालीनचे येशूवरील प्रेम खरे होते. म्हणूनच जेव्हा येशूची आई मरीया आणि कदाचित त्याचे वडील योसेफ वगळता संपूर्ण जग येशूला विसरले होते, तेव्हा मरीया मग्दालीन अंधार असतानाच थडग्याकडे जाते. आपण परमेश्वरावर प्रेम करायला हवे. तो आपल्याला जे देतो त्यासाठी नाही, तर तो कोण आहे आणि तो आपल्यासाठी जे काही आहे त्यासाठी. परमेश्वरावरील आपले प्रेम खरे असले पाहिजे. आपण येशूला आपला प्रभू आणि वैयक्तिक तारणहार म्हणून स्वीकारले पाहिजे आणि आपला प्रभू आणि वैयक्तिक तारणहार म्हणून त्याच्यावर प्रेम केले पाहिजे. परमेश्वरावरील असे प्रेम शाश्वत असेल, कारण ते आपल्याला काय हवे आहे किंवा परमेश्वराकडून आपल्याला काय मिळते यावर आधारित नाही. जेव्हा परमेश्वरावरील आपले प्रेम इच्छा आणि गरजांवर आधारित असते, तेव्हा ते इच्छा आणि गरजा पूर्ण झाल्यानंतर संपते. जेव्हा आपल्या इच्छा आणि गरजा पूर्ण होत नाहीत किंवा जेव्हा आपल्याला असे वाटते की परमेश्वर आपल्या प्रार्थना ऐकत नाही आणि आपल्याला जे हवे ते देत नाही, तेव्हा ते प्रेम आंबट होते. मग आपण परमेश्वराच्या अस्तित्वावर शंका घेतो आणि परमेश्वर अस्तित्वातच नाही असा समज करून घेतो. मेरी येशूवर खूप प्रेम करत होती आणि म्हणूनच ती त्याचा मृत्यू सहज स्वीकारू शकली नाही. तिला रात्रभर झोप लागली नसेल. दिवस उजाडण्याची ती आतुरतेने वाट पाहत असेल.
जेणेकरून ती येशूच्या थडग्याजवळ जाऊ शकेल, किमान ती त्याच्या उपस्थितीजवळ असेल, जरी तिला स्वतःच्या डोळ्यांनी त्याला प्रत्यक्ष पाहता आले नाही तरी. म्हणून आठवड्याच्या पहिल्या दिवशी अंधार असतानाच ती येशूच्या थडग्याकडे गेली. पण जेव्हा तिने पाहिले की प्रवेशद्वारावरून दगड काढून टाकण्यात आला आहे, तेव्हा तिच्या आशा आणि अपेक्षा भंगल्या. दुःखी होऊन ती शिमोन पेत्रो आणि येशूवर प्रेम करणाऱ्या दुसऱ्या शिष्याकडे धावत आली आणि म्हणाली, त्यांनी प्रभूला थडग्यातून बाहेर काढले आहे आणि आम्हाला माहीत नाही की त्यांनी त्याला कुठे ठेवले आहे. मरीया मग्दालीनचे येशूवर खरेखुरे प्रेम होते. तिचे येशूवरील प्रेम हे तोंडी घोषणा नव्हते, जे बहुतेकदा केवळ तोंडी आणि वरवरच्या पातळीवर राहते. ते एक खोल प्रेम होते जे बहुतेकदा ठोस कृतींमध्ये व्यक्त केले जाते. त्यापैकी एक म्हणजे आठवड्याच्या पहिल्या दिवशी पहाटे अंधार असताना येशूच्या थडग्याकडे जाणे. मरीया मग्दालीनचे येशूवरील शुद्ध आणि निस्वार्थी प्रेम आपल्याला खऱ्या प्रेमाच्या स्वरूपावर चिंतन करण्यास आणि परमेश्वरावरील आपल्या प्रेमाच्या फाय पायाचे फाउंडेशनचे परीक्षण करण्यास प्रेरित करते. खऱ्या प्रेमाचे स्वरूप प्रिय व्यक्तीसाठी केलेल्या त्याग आणि बलिदानावर आधारित आहे. मरीया मग्दालीन येशूसाठी कोणताही त्याग करायला तयार होती. येशूवर येशूवरील प्रेम आणि भक्ती जाहीरपणे व्यक्त करण्यात काय समाविष्ट आहे हे मेरी मागदलेनला मरीया मागदलेनला चांगलेच ठाऊक होते, कारण त्या काळात महिलांना आजच्या इतके स्वातंत्र्य नव्हते. महिलांना अनेक निर्बंध होते, महिलांवर अनेक निर्बंध होते आणि त्यांना अनेक गोष्टी करण्यास मनाई होती. परंतु येशूवरील प्रेम आणि भक्ती व्यक्त करण्याच्या परिणामांची भी मरियाला भीती मात्र वाटत नव्हती. मरीया मॅगदलनचे त्याच्यावरील खरे प्रेम येशूला आवडले आणि त्याने त्याच्या पुनरुत्थानाची पहिली साक्षीदार म्हणून तिला निवडून तिला भरपूर बक्षीस दिले. मरीया मागदलीनप्रमाणे आपण येशूवर मनापासून प्रेम करतो का? येशूवर विश्वास व्यक्त करण्यासाठी छळ आणि अगदी मृत्यूला तोंड द्यावे लागले तरीही आपण येशूवर प्रेम करण्याचे आणि लोकांसमोर ते व्यक्त करण्याचे परिणाम भोगण्यास तयार आहोत का? येशूवरील आपल्या प्रेमाची खरी परीक्षा तेव्हा येईल जेव्हा आपल्याला आपल्या जीवनात खालील परिस्थितीला तोंड द्यावे लागेल. आपण स्वतःला अशा अत्याचारी राजवटीत पाहू शकतो, सापडू शकतो जिथे येशूवर विश्वास ठेवणाऱ्यांना पकडले जाते, शिक्षा केली जाते, छळले जाते आणि मृत्यूदंड दिला जातो. आणि जर आपण परमेश्वराचा पुत्र म्हणून येशूवरील आपला विश्वास जाहीर करत राहिलो तर आपल्यालाही त्याच छळाला आणि अगदी मृत्यूलाही तोंड द्यावे लागेल.
रोमन राजवटीच्या काळात इतिहासात असे घडले आहे जिथे सुरुवातीच्या ख्रिश्चनांना अमानुष पद्धतीने छळले गेले आणि मारले गेले. त्यापैकी एक म्हणजे सुरुवातीच्या ख्रिश्चनांना भुकेल्या सिंहासमोर उभे करणे. जगभरातील विविध कम्युनिस्ट राजवटींमध्येही असा छळ झाला आहे जिथे ख्रिश्चनांना येशूवरील विश्वास सोडून राज्यदेवता किंवा इतर काही देवतांना आलिंगन देण्यास सांगितले गेले. जेव्हा या ख्रिश्चनांनी येशूवरील विश्वास सोडण्यास नकार दिला तेव्हा त्यांना पकडले गेले, शिक्षा झाली, छळले गेले आणि अगदी मृत्यूदंडही देण्यात आला. आपण खात्री बाळगू शकतो का की आपल्यासोबत असे काही होणार नाही आणि छळ आणि मृत्यूच्या धमकीखाली आपल्याला कधीही येशूवरील आपला विश्वास सोडण्यास सांगितले जाणार नाही? जर असे घडले तर आपली प्रतिक्रिया काय असेल? आपल्याच देशात अशी अनेक उदाहरणे आहेत जी ख्रिस्ती माणसे आपला विश्वास सोडण्यास तयार नव्हती आणि छळ आणि मृत्यूला तोंड देण्यास तयार होती. त्यापैकी काही काही उदाहरणं आहेत. एक, कंधमालचे रक्तसाक्षी परमेश्वराचे सेवक कंठेश्वर दिगल आणि त्यांचे साथीदार ओडिशाची राजधानी भुवनेश्वरच्या नै नैऋत्येस एकशे पन्नास ते दोनशे पन्नास मैलांवर असलेल्या कंधमाल जिल्ह्यात ऑगस्ट दोन हजारपासून आधुनिक काळातील सर्वात वाईट ख्रिश्चनाविरुद्ध झालेल्या हिंसाचाराचे बळी पडले होते. कंधमालामधील ख्रिश्चन धर्मावर बंदी घालण्यात आली होती आणि ख्रिश्चनांना ख्रिस्तावरील त्यांचा विश्वास सोडण्याचे आदेश देण्यात आले होते. आदेशाचे उल्लंघन करणाऱ्या शूर ख्रिश्चनांना जिवंत जाळण्यात आले, जिवंत गाडण्यात आले आणि त्यांचे तुकडे तुकडे करण्यात आले. जवळजवळ शंभर ख्रिश्चनांना मारण्यात आले आणि तीनशेहून अधिक चर्चेस आणि सहा हजार घरे लुटण्यात आली, ज्यामुळे छप्पन हजार लोक बेघर झाले. ख्रिस्ती शिक्षण देणारे धर्मशिक्षक दिगल यांनी ख्रिश्चनांना बायबल जाळण्यास भाग पाडण्यात आलेल्या पुनर्परिवर्तन मेळाव्यात जाण्यास नकार दिला. जेव्हा त्याला त्यांना त्रास जाणवला आणि त्यांनी भुवनेश्वर येथे, जिथे त्याची पत्नी आणि मुलगा राजेंद्र झोपडपट्टीत राहत होते, तिथे पळून जाण्याचा प्रयत्न केला, तेव्हा स्थानिक विरोधकांनी इतरांना झाडे तोडून रस्ता रोखण्याचे आवाहन केले आणि त्यांना बसमधून खाली खेचण्यात आले. सव्वीस ऑगस्टच्या संध्याकाळी कंठेश्वर यांची एक ख्रिश्चन जोडपे मेघनाथ दिगल आणि त्यांची पत्नी प्रियतमा, एक नर्स, यांच्यासह हत्या करण्यात आली. प्रियतमावर सामूहिक बलात्कार करण्यात आला. दोन दोन हजार चोवीसमध्ये भारतात ख्रिश्चन लोकांविरुद्ध घडलेल्या हिंसाचार आणि भेदभावाच्या घटना. India International Christian Concern, the Evangelical Fellowship of India's Religious Liberty Commission ने दोन हजार चोवीसमध्ये भारतात ख्रिश्चन लोकांविरुद्ध हिंसाचार आणि भेदभावाच्या सहाशे चाळीस घटनांची पडताळणी केली.
ख्रिश्चना ख्रिश्चनावरील जमावाचे हल्ले वारंवार हिंस हिंसक होतात, ज्यात आक्रमकांकडून ख्रिस्ताच्या अनुयायांना मारहाण, त्यांच्या मालमत्तेची नासधूस केल्याच्या बातम्या येतात. ख्रिश्चन लोक चर्चमधील प्रार्थना आयोजित करून गैर ख्रिश्चनांचे जबरदस्तीने धर्मांतर करण्याचा प्रयत्न करत असल्याच्या खोट्या आरोपामुळे हिंसाचाराला अनेकदा उत्तेजन मिळते. जरी अनेक निष्पाप ख्रिस्त अनुयायी धैर्याने त्यांच्या श्रद्धेवर टिकून राहिले असले तरी त्यांच्यावरील भयानक अत्याचार कमी होण्याचे चिन्हे दिसत नसल्याची धोक्याची घंटा वाजत आहे. ख्रिश्चन अनुयायांवर शारीरिक हल्ला करण्यात आला आहे, त्यांची हत्या करण्यात आली आहे आणि एका अतिरेकी नेत्याने गायी खाल्ल्याबद्दल शिक्षा म्हणून त्यांच्यावर बलात्कार करण्याची मागणीही केली आहे. जर अत्याचारी लोकांनी आपल्याला येशूवरील आपला विश्वास सोडण्यास नाही तर छळ आणि मृत्यूला सामोरे जाण्यास सांगितले तर आपण त्यांना काय उत्तर देऊ? येशूवरील आपल्या विश्वासासाठी आपण छळ सहन करण्यास आणि मरण्यास तयार असू का? ब. म्हणून पेत्र आणि दुसरा शिष्य कबरेकडे निघाले. दोघेही धावत होते, पण दुसरा शिष्य पेत्रा पुढे पेत्रापेक्षा पुढे गेला आणि प्रथम कबरेजवळ पोहोचला. त्याने वाकून तेथे पडलेले तागाचे कापड पाहिले, पण तो आत गेला नाही. मग शिमोन पेत्र त्याच्या मागे आला आणि थेट कबरेत गेला. त्याने तेथे पडलेले तागाचे कापड पाहिले, तसेच येशूच्या डोक्याभोवती गुंडाळलेला कापड. तो कापड अजूनही त्याच्या जागी तागाच्या कप कापडापासून वेगळा पडलेला होता. शेवटी दुसरा शिष्य, जो प्रथम कबरेजवळ पोहोचला होता, तोही आत गेला. त्याने पाहिले आणि विश्वास ठेवला. त्याने वाकून तेथे पडलेल्या तागाच्या वस्त्रांकडे पाहिले, पण तो आत गेला नाही. येशूच्या शिष्यावर प्रेम करत होता तो शिष्य पेत्रापेक्षा लहान असल्याने प्रथम कबरेजवळ पोहोचला, कारण तो पेत्रापेक्षा जास्त वेगाने धावू शकत होता. पण तो आत गेला नाही, तर पेत्राला त्याने आधी आत जाऊ दिले. यावरून योहानाचा त्याच्यापेक्षा मोठा आणि नेता असलेल्या पेत्राबद्दल किती आदर होता हे दिसून येते. अशा प्रकारे योहान आपल्याला वडीलधाऱ्याबद्दल आदर आणि प्रेम शिकवतो. आपणही आपल्या नेत्यांबद्दल आणि आपल्या आजी आजोबा, पालक आणि आपल्यापेक्षा खूप मोठ्या असलेल्या कुटुंबातील इतर सदस्यांबद्दल आदराची अशी वृत्ती विकसित केली पाहिजे. आपण त्यांच्याशी प्रेमाने आणि समजूतदारपणे वागले पाहिजे. बरेचदा आपण विसरतो की आपल्या आजी आजोबा, पालक आणि आपल्या कुटुंबातील वृद्ध सदस्य अशा वयात पोहोचले आहेत ज्या काळात ते विविध शारीरिक आजारांनी ग्रस्त आहेत आणि काही प्रमाणात अपंग आहेत आणि चालणे, उभे राहणे आणि खोलीत पडलेल्या वस्तू उचलणे यासारख्या साध्या कामासाठी देखील त्यांना इतरांच्या मदतीची आवश्यकता आहे. म्हणून आपण त्यांची काळजी घेतली पाहिजे.
पेत्राच्या सासूला तीव्र तापातून बरे करून येशू आपल्याला वृद्ध कुटुंबातील सदस्यांना, नातेवाईकांना आणि आपल्या समाजातील इतर वयस्कर सदस्यांवर प्रेम करण्यास, त्यांचा आदर राखून त्यांची काळजी घेण्यास शिकवतो. येशू सभास्थानातून निघून सायमनच्या घरी गेला. आता सायमनच्या सासूला तीव्र ताप आला होता. त्याने येशूला तिला मदत करण्यास सांगितले. म्हणून त्याने तिच्यावर वाकून तापाला धमकावले आणि ताप तिला सोडून गेला. ती लगेच उठली आणि त्यांची सेवा करू लागली. आधुनिक जगात लोक त्यांच्या कुटुंबातील आणि समाजातील ज्येष्ठ सदस्यांवर प्रेम आणि आदर करायला विसरले आहेत, जे येशूच्या शिकवणीच्या विरुद्ध आहे. आज कुटुंबातील अनेक ज्येष्ठ सदस्यांचा आदर केला जात नाही, प्रेम केले जात नाही आणि त्यांची योग्य काळजी घेतली जात नाही. आपण स्वतःला विचारले पाहिजे की आपण आपल्या ज्येष्ठांवर प्रेम करतो, त्यांचा आदर करतो आणि त्यांची काळजी घेतो, की आपण त्यांच्यावर दुर्लक्ष करतो आणि त्यांना त्रास देतो. जे लोक त्यांच्या कुटुंबातील आणि नातेसंबंधातील ज्येष्ठ सदस्यांचा अपमान करतात आणि त्यांचा मानसिक व शारीरिक छळ करतात किंवा त्यांचे भावनिक शोषण करतात, त्यांच्याशी परमेश्वर नक्कीच कठोर कठोरपणे वागेल. या शोषित व दुःखी वयस्कर लोकांचे रडणे आणि त्यांचे अश्रू परमेश्वर पित्याच्या कानापर्यंत आणि डोळ्यापर्यंत पोहोचतील आणि तो या अत्याचार करणाऱ्यांचा त्याच्या पद्धतीने त्याच्या पद्धतीने न्याय करील. शेवटी दुसरा शिष्य, जो प्रथम थडग्यावर पोहोचला होता, तो देखील आत गेला. त्याने पाहिले आणि विश्वास ठेवला. ज्या शिष्यावर येशू प्रेम करत होता त्याने जेव्हा कबर रिकामी असल्याचे पाहिले तेव्हा त्याला विश्वास बसला की येशू मेलेल्यातून उठला आहे. आज जगभरात हजारो लोक येशू जगात आणि लोकांच्या हृदयात काय करत आहे ते पाहत आहेत आणि येशूकडे आकर्षित होत आहेत. अनेकांनी येशूवर विश्वास ठेवला आहे आणि येशूच्या पुनरुत्थानाची आणि परमेश्वराच्या राज्याची सुवार्ता सांगत फिरत आहेत. येशू ज्या शिष्यावर प्रेम करत होता तो आपल्या सर्वांसाठी परमेश्वराच्या राज्याची सुवार्ता सांगण्यासाठी आणि त्याचे अनुसरण करण्यासाठी एक आदर्श आहे. त्यांना अजूनही शास्त्रवचनातून हे समजले नव्हते की येशूला मेलेल्यातून उठावे लागेल. येशूला मेलेल्यातून का उठावे लागले? येशूला मेलेल्यातून उठावे लागले कारण त्याचे मेलेल्यातून उठणे हे मानवजातीच्या तारणाच्या स्वर्गीय पित्याच्या योजनेचा कळस होता. स्वर्गीय पित्याच्या परमेश्वरी योजनेनुसार मनुष्याच्या पुत्राला मानवजातीच्या पापांसाठी दुःख सहन करावे लागले आणि मरावे लागले आणि तिसऱ्या दिवशी मेलेल्यातून उठावे लागले. म्हणून मानवजातीला पाप आणि शाश्वत शिक्षेपासून वाचवण्यासाठी त्याच्या स्वर्गीय पित्याची परमेश्वरी योजना पूर्ण करण्यासाठी येशूला वधस्तंभावर मरावे लागले आणि मेलेल्यातून उठावे लागले.
मरीया मग्दालीन सिमोन पेत्र आणि येशू याच्यावर प्रेम करत होता त्या दुसऱ्या शिष्याकडे धावत आली आणि म्हणाली, त्यांनी प्रभूला कबरेतून बाहेर काढले आहे आणि त्यांनी त्याला कुठे ठेवले आम्हाला माहीत नाही. मरीया मागदालियाचे पेत्र आणि योहानाला बोललेले हे शब्द स्पष्ट दर्शवितात की येशूने त्याच्या मृत्यूनंतर तीन दिवसांनी त्याचे पुनरुत्थान होईल हे शिष्यांना आणि इतरांना जे शिकवले होते ते तिला अद्याप समजले नव्हते. तिला वाटले की त्यांनी त्याचे शरीर कबरेतून बाहेर काढले आणि कुठेतरी ठेवले आहे. पण नंतर जे घडले त्याचे वर्णन योहानाला येशूच्या पुनरुत्थानाबद्दल समज असण्याची शक्यता दर्शविते. म्हणून पेत्र आणि दुसरा शिष्य कबरेकडे निघाले. दोघेही धावत होते, पण दुसरा शिष्य पेत्रापेक्षा पुढे धावत होता आणि कबरेजवळ पोहोचला. त्याने वाकून तिथे पडलेले तागाचे वस्त्र पाहिले, पण तो आत गेला नाही. मग शिमोन पेत्र त्याच्या मागे आला आणि थेट कबरेत गेला. त्याने तेथे पाहि पडलेले तागाचे वस्त्र पाहिले, तसेच येशूच्या डोक्यावर गुंडाळलेला कापडही पाहिला. तो कापड अजूनही त्याच्या जागी तागाच्या वस्त्रापासून वेगळा पडलेला होता. शेवटी जो दुसरा शिष्य थडग्याकडे आधी पोहोचला होता तोही आत गेला. त्याने पाहिले आणि विश्वास ठेवला. म्हणून योहानाने विश्वास ठेवला की येशू उठला आहे, आणि आपण हे गृहीत धरू शकतो की पेत्रानेही विश्वास ठेवला की येशू उठला आहे. परंतु त्यांना येशूच्या पुनरुत्थानाचा पूर्ण अर्थ आणि महत्त्व कळले नाही. जसे योहान सांगतो, येशूला मेलेल्यातून उठावे लागेल हे त्यांना अजूनही शास्त्रातून समजले नव्हते. योहान आणि पेत्राला शास्त्रातून काय समजले नव्हते? योहान सांगतो त्याप्रमाणे त्यांना शास्त्रातून जे समजले नाही ते म्हणजे येशूला मेलेल्यातून उठावे लागेल. खूप नंतर त्यांना समजले की येशू या जगात त्याच्या स्वर्गीय पित्याच्या परमेश्वरी योजनेची पूर्तता करण्यासाठी आला होता. मानवजातीला पापी स्थितीतून वाचवण्यासाठी आणि त्यांना त्याच्या स्वर्गीय पित्याच्या कळपात परत आणण्यासाठी आणि त्याच्या स्वर्गीय पित्याच्या योजनेत दुःख, मृत्यू आणि येशूचे पुनरुत्थान हे आवश्यक आणि जरुरीचे असे घटक होते. म्हणून येशू त्याच्या स्वर्गीय पित्याच्या त्याच्यासाठीच्या त्याच्या स्वर्गीय पित्याच्या योजनेचा स्वीकार करण्यास तयार होता आणि त्याच्यासाठी आणि मानवजातीच्या मानवजातीसाठीच्या त्याच्या स्वर्गीय पित्याच्या योजनेची पूर्तता करण्यासाठी वधस्तंभावर मरण्यास मरण्यास तयार होता. जर येशू मेलेल्यातून उठला नसता तर काय झाले असते? दुसऱ्या शब्दात, जर पुनरुत्थान झाले नसते तर काय झाले असते? खरे ख्रिस्ती म्हणून आपल्याला या प्रश्नाचे धैर्याने आणि प्रामाणिकपणे उत्तर देण्याची आवश्यकता आहे. संत पौल या पत्रात प्रश्नाचे उत्तर देतो. तो म्हणतो, जर मृतांचे पुनरुत्थान झाले नाही तर ख्रिस्तही उठला नाही. जर ख्रिस्त उठला नाही तर आपला उपदेश रिकामा आहे आणि आपला विश्वास निष्फळ ठरतो.
आणि आपण परमेश्वराचे खोटे साक्षीदार बनतो. असे साक्षी देतो की त्याने ख्रिस्ताला उठवले, परंतु जर खरोखरच मेलेले उठवले गेले नाहीत तर तो त्याला उठवू शकला नाही. जर मेलेले उठवले गेले नाहीत तर ख्रिस्तही उठवला गेला नाही, आणि जर ख्रिस्त उठवला गेला नाही तर तुमचा विश्वास तुम्हाला काहीच देत नाही आणि तुम्ही अजूनही पापात आहात. तसेच जे ख्रिस्तात झोपी जातात ते हरवले आहेत. करिंथकरांस पहिले पत्र पंधरा तेरा ते अठरा. पुनरुत्थानाचे आशीर्वाद. संत पौलाचे वरील उत्तर येशूच्या पुनरुत्थानाच्या खालील आशीर्वादांकडे निर्देश करते. एक, आपला विश्वास पूर्णपणे येशूच्या पुनरुत्थानावर अवलंबून असतो, म्हणून येशूच्या पुनरुत्थान आपल्या विश्वासाला अर्थ देते. दोन, जर येशू उठवला गेला नसता तर आपण अजूनही पापात असतो. तीन, येशूच्या पुनरुत्थानामुळे आपण आपल्या पुनरुत्थानाची आशा करू शकतो. चार, येशूच्या पुनरुत्थानामुळे आपल्या उपदेशाला अर्थ प्राप्त होतो. शास्त्रवचने येशूच्या पुनरुत्थानाच्या खालील आशीर्वादांकडे देखील निर्देश करतात. एक, शांतीची देणगी. जेव्हा येशू पहिल्यांदा शिष्यांना दिसला तेव्हा त्याने म्हटले, तुम्हाला शांती असो. म्हणून पुनरुत्थानाचा पहिला आशीर्वाद म्हणजे शांतीची देणगी. दोन, आपण परमेश्वराला आपला पिता म्हणू शकतो. त्याच्या पुनरुत्थानानंतर येशूने मरीया मग्दालीनला सांगितले, माझ्या भावांना सांग की मी माझ्या पित्याकडे आणि तुमच्या पित्याकडे, माझ्या परमेश्वराकडे आणि तुमच्या परमेश्वराकडे जात आहे. अशा प्रकारे येशूच्या पुनरुत्थानामुळे येशूच्या कृपेने आणि दयेने आपण परमेश्वराला आपला पिता म्हणू शकतो. तीन, मृत्यूचा पराभव. येशूच्या पुनरुत्थानामुळे मृत्यूचा पराभव झाला आहे. संत पौलाने अतिशय थट्टा करून विचारले, अरे मरणा तुझा विजय कोठे? अरे मरणा तुझी नांगी कोठे? करिंथकरांस पहिले पत्र पंधरा पंचावन्न. आतापर्यंत कोणीही मृत्यूवर विजय मिळवला नव्हता, पण येशूने त्याच्या पुनरुत्थानाने मृत्यूवर विजय मिळवला आहे. म्हणूनच संत पौल म्हणतो, जसे येशू ख्रिस्त पित्याच्या गौरवाने मेलेल्यांतून उठला तसेच आपणही नवीन प्रकारच्या जीवनात चालावे. रोमकरास पत्र सहा चार. चार, मृत्युपलीकडे जीवन. येशूच्या पुनरुत्थानाने हे स्पष्ट केले आहे की आपले जीवन कबरेच्या पलीकडे पसरलेले आहे. पाच, वाईटाचा पराभव. येशूने त्याच्या मृत्यू आणि पुनरुत्थानाद्वारे वाईटावर मात केली आहे. आपणही प्रभू येशू ख्रिस्ताच्या कृपेने आणि आशीर्वादाने मृत्यू आणि वाईटावर मात करू शकतो. शेवट, मी हे चिंतन आठ वर्षाच्या मायकलच्या हृदयस्पर्शी कथेने संपवू इच्छितो. ईस्टर लिलीचा धडा. मायकल आठ वर्षाचा एक उत्साही मुलगा होता जो ईस्टर संडेची वाट पाहत असे. पण ख्रिस्ताच्या पुनरुत्थानाचा उत्सव साजरा करण्याची कल्पना त्याला उत्साहित करत नव्हती, कारण ती केवळ कॅन्डी आणि चॉकलेट नंडी यापर्यंतच मर्यादित होती. त्याच्या आजीने जी त्या जी तिच्या विश्वासात खोलवर रुजलेली होती, तिने त्याला ईस्टरचा खरा अर्थ शिकवण्याचा निर्णय घेतला. ईस्टरच्या एक आठवडा आधी तिने मायकलला एक लहान तपकिरी बल्ब दिला. हा बल्ब बागेत लाव, ती म्हणाली. त्याला दररोज पाणी घाल आणि त्याची काळजी घे. मायकलने नाक मुरडले, पण तो फक्त एक फक्त एक कंटाळवाणा बल्ब आहे.
माझ्यावर विश्वास ठेव, ती हसली. मायकलने तिच्या सूचनांचे पालन केले. दररोज बल्बला पाणी घातले. एक आठवडा गेला, पण काहीही झाले नाही. निराश होऊन त्याने आजीकडे तक्रार केली, मला वाटते की तो बल्ब तुटला आहे. धीर धर, ती म्हणाली. कधीकधी काही गोष्टी आपल्याला दिसण्यापूर्वीच पृष्ठभागाखाली घडत असतात. ईस्टरच्या सकाळी मायकल बागेत पळत गेला आणि त्याने दीर्घ श्वास घेतला. जिथे बल्ब लावला होता तिथे एक सुंदर पांढरी लिली फुलली होती. त्याच्या त्याची त्याच्या आजीने त्याच्या शेजारी गुडघे टेकले. ही लिली ईस्टरचे प्रतीक आहे. येशूच्या पुनरुत्थानाप्रमाणेच निर्जीव वाटणाऱ्या गोष्टीतून जीवन उगवू शकते. त्याच्या सुंदर लिलीत रूपांतर होण्यापूर्वी तो बल्ब जमिनीत गाडून टाकावा लागला. मायकलचे डोळे विस्फारले. तर ईस्टर कॅन्डीबद्दल नाही, ते नवीन जीवनाबद्दल आहे. अगदी, त्याची आई म्हणाली, येशू आपल्याला नवीन जीवन देतो. त्या ईस्टरमध्ये मायकलला ईस्टरच्या सणामागील आणि सृष्टी सुट्टीमागील सखोल अर्थ समजला. त्याला अजूनही त्याच्या चॉकलेट अंड्यांचा आनंद होता, परंतु त्याने ईस्टर लिलीचा धडाही त्याच्या हृदयात भरून घेतला होता. ते फूल त्याच्यासाठी परमेश्वराच्या वेळेवरील भरवसा आणि विश्वासाचे प्रतीक बनले. ही ईस्टर कथा आपल्याला आठवण करून देते की ईस्टर येशूच्या पुनरुत्थानापेक्षा जास्त आहे. ईस्टर विश्वास आणि आशेच्या नूतनी नूतनीकरणाबद्दल आहे. दयाळू कृती, मनापासून केलेली प्रार्थना किंवा साक्षात्काराच्या क्षणाद्वारे ईस्टर आपल्याला शिकवतो की परमेश्वराचे प्रेम नेहमीच उपस्थित असते, नवीन जीवन आणि उपचार आणण्यास तयार असते. प्रिय बंधू भगिनींनो, आपण माझा व्हिडिओ आणि चिंतन शांतपणे आणि प्रेमाने लक्षपूर्वक ऐकले, पाहिले, त्याबद्दल मी तुमचा ऋणी आहे. जर तुम्हाला माझ्या चिंतनाबद्दल काही सांगायचं असेल तर मला फोन करा किंवा लिहा माझ्या व्हॉट्सअप क्रमांकावर seven zero three zero four four seven nine three four. कृपया हे मनन तुमच्यावर प्रेम करणाऱ्या सर्वांना आणि तुम्ही ज्यांच्यावर प्रेम करते त्या सर्वांना आणि तुमच्या इतर सर्व संपर्कांना पाठवा, जेणेकरून त्यांचाही फायदा होईल. यूट्यूबवर माझे चॅनल आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे पास फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा. त्याच्यावर मी सायको स्पिरिच्युअल थीम, मनो मानसोध्यात्मिक विषय असलेले आणि बिब्लिकल व्हिडिओ पाठवतो, जे तुम्ही पाहू शकतात. माझ्या चॅनलला सबस्क्राईब, पुरस्कृत करा आणि दुसऱ्यांना सांगा माझ्या चॅनलला पुरस्कृत करण्यासाठी. तुमच्या मानवी व्यक्तित्वाचे संवर्धन करण्यासाठी, करिअर मार्गदर्शनासाठी, बायबल संबंधी आध्यात्मिक, मनोवैज्ञानिक, शैक्षणिक, सामाजिक, वैयक्तिक किंवा कौटुंबिक जीवन, नातेसंबंधातील समस्या व गैरसमज आणि वैवाहिक जीवनाशी संबंधित कोणत्याही विषयावरील शंका दूर करण्यासाठी तुम्ही वैयक्तिक मार्गदर्शनासाठी माझ्याशी संपर्क साधू शकतात. ज्यांना कन्फेशन करायचं आहे त्या व्यक्ती माझ्याशी संपर्क साधू शकतात. आता मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. हे स्वर्गीय पित्या, जे हे मनन ऐकत आहेत आणि ते पुढे पाठवत आहेत त्यांना आशीर्वाद दे. त्यांना पवित्र, निरोगी आणि आनंदी ठेव. त्यांच्या आणि त्यांच्या कुटुंबियांच्या सर्व इच्छा, आकांक्षा आणि स्वप्न तुझ्या इच्छेप्रमाणे पूर्ण कर. आमेन. आभारी.